नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बऱ्याच जणांनी आता घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला आहे, म्हणजेच आवास प्लस 2024 या ॲपवरून असेल किंवा ऑफलाईन असेल, बऱ्याच जणांनी घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला आहे किंवा अजून देखील बरेच जण घरकुल योजनेसाठी अर्ज करत आहेत. पण बऱ्याच जणांना हा देखील आता प्रश्न पडलेला आहे की आम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला आहे तर आम्हाला घरकुल नेमकं कधी मिळणार, म्हणजे घरकुल योजनेमध्ये आमचं नाव कधी येणार, घरकुल यादीमध्ये आमचं नाव नेमकं कधी येणार. तर या संदर्भात मित्र हो, चला सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, सर्वप्रथम लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा घरकुल योजनेसाठी अर्ज करता तो अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन या दोन प्रकारे करता. ज्यांनी आवास प्लस 2024 या ॲपवरून ऑनलाईन अर्ज केलेला आहे आणि ज्यांनी ऑफलाईन अर्ज केलेला आहे, आता ज्यांनी ऑफलाईन अर्ज केलेला आहे त्यांचा अर्ज देखील ग्रामपंचायतीमार्फत ऑनलाईन सर्वप्रथम भरला जातो. आता सगळ्यांचे जेव्हा ऑनलाईन अर्ज शासनाकडे प्राप्त होतात त्यानंतर सर्वप्रथम बऱ्याच जणांचे फॉर्म जे आहेत ते ऑटोमॅटिक डाटानुसार जे आहेत ते रिजेक्ट केले जातात. आता ऑटोमॅटिक डाटानुसार रिजेक्ट कशा पद्धतीने केले जातात, तर तुम्ही जेव्हा ऑनलाईन फॉर्म नोंदणी केलेली असते किंवा तुमच्या फॉर्मची जेव्हा ऑनलाईन नोंदणी केली जाते त्यानंतर तुमच्या आधार कार्डनुसार तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का, म्हणजे तुम्ही घरकुल योजनेसाठी पात्र आहात का हे सर्वप्रथम पाहिलं जातं. उदाहरणार्थ जर समजा एखाद्याच्या नावावरती जमीन असेल आणि ती जमीन आता फार्मर ID नुसार तुमच्या आधार कार्डला जोडली गेलेली असेल तर त्या जमिनीनुसार तुम्ही जर घरकुल योजनेसाठी पात्र नसाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ऑटो रिजेक्ट केलं जातं, म्हणजेच तुम्ही त्या ठिकाणी सर्वप्रथम रिजेक्ट केलं जातात. आता लक्षात घ्या, ज्या ज्या अटी शर्तीनुसार तुम्ही जर बसत असाल आणि आधार कार्डनुसार तुमच्या डाटामध्ये जी काही माहिती सेव्ह आहे त्यानुसार तुम्हाला घरकुल योजनेसाठी पात्र केलं जातं आणि जर डाटानुसार तुमचा जर घरकुल योजनेसाठी तुम्ही पात्र नसाल तर ऑटो रिजेक्ट तुम्हाला घरकुल योजनेमधून केलं जातं. आता ही झाली पहिली पद्धत. तर तुम्ही जर ऑनलाईन पद्धतीने तुमच्या डाटानुसार तुमच्या आधार कार्डला जी काही माहिती लिंक आहे त्यानुसार तुम्ही जर रिजेक्ट झालात तर सर्वप्रथम ऑनलाईन तुमचं रिजेक्शन होईल. आता तुम्ही जर समजा या सर्व गोष्टीमधून पात्र झालात तर त्यानंतर देखील परत तुमची तपासणी जी आहे ती शासकीय अधिकाऱ्याकडून केली जाते. आता तुम्ही म्हणाल की ऑनलाईन जी काही तपासणी आहे ती पूर्ण झालेली आहे, मग परत तपासणी का केली जाते? तर मित्र हो, यासाठी परत तपासणी केली जाते की जी काही माहिती तुम्ही शासनाकडे ऑनलाईन भरलेली आहे ती माहिती खरंच पूर्णपणे सत्य आहे का, यामागे पूर्ण तपासणी केली जाते. यासाठी तुमच्या ग्रामपंचायती लेवलवरती एक अधिकारी नेमला जातो. मग तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती अर्ज प्राप्त झालेले आहेत, त्यातील किती ऑनलाईन अर्ज जे आहेत ते पात्र ठरलेले आहेत, या सर्व अर्जांची जी आहे ती त्या संबंधित अधिकाऱ्यांकडून पूर्णपणे तपासणी केली जाते. म्हणजेच तुम्ही खरंच बेघर आहात का किंवा तुम्ही खरंच कच्च्या कुडा मातीच्या घरांमध्ये राहत आहात का, तुम्ही जे काही पात्रतेच्या अटी शर्तीमध्ये बसत आहात का, हे सर्व त्या अधिकाऱ्यांकडून पाहिलं जातं. उदाहरणार्थ तुमची शेती नेमकी खरंच किती आहे, तुमच्याकडे काही चार चाकी वाहन आहे का, अशा प्रकारची जी काही अटी शर्ती आहेत ते सर्व त्या अधिकाऱ्यांकडून पाहणी केली जाते आणि मग तुमची पुढील घरकुल योजनेच्या पात्रतेच्या यादीमध्ये नाव जे आहे ते शासनाकडून समाविष्ट केलं जातं. आता तुम्ही म्हणाल की हे झालं शासनाकडून घरकुल योजनेमध्ये पात्र होण्यासाठीच जी काही पद्धत आहे किंवा सिस्टीम आहे ही झाली. आता मग आम्ही जर घरकुल योजनेसाठी पात्र झालो, म्हणजे शासनाकडून ऑनलाईन तपासणी असेल, त्यानंतर ऑफलाईन शासकीय अधिकाऱ्याकडून तपासणी असेल, मग आता आमचं जर घरकुल यादीमध्ये नाव आलं किंवा आम्ही जर घरकुल योजनेसाठी पात्र झालो तर आम्हाला नेमकं घरकुल कधी मिळणार, मग ते एका महिन्यात मिळेल का 6 महिन्यात मिळेल का वर्षभरात मिळेल? तर मित्र हो, लक्षात घ्या, आता जे काही घरकुल ज्यांना मंजूर झालेले आहेत किंवा आता ज्यांना जे काही घरकुलचे पैसे जमा होत आहेत या लाभार्थ्यांनी जे घरकुलसाठी अर्ज केलेले होते किंवा घरकुल सर्वेचा ऑनलाईन फॉर्म जो काही त्यांनी भरलेला होता तो फॉर्म त्यांनी 2018 मध्ये भरलेला होता. आता यावरून तुमच्या लक्षात आलेला असेल की 2018 मध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला होता, जे 2018च्या सर्वेमध्ये पात्र झालेले आहेत त्या लाभार्थ्यांना आत्ता घरकुल मिळत आहे. म्हणजे जवळपास 6 ते 7 वर्षे यासाठी कालावधी लागलेला आहे. मग 6 ते 7 वर्ष 2018 मधील घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना घरकुल आज तागायत मिळालेला आहे आणि काही लाभार्थ्यांना 2018 मध्ये ते घरकुल योजनेसाठी पात्र असून देखील अजूनपर्यंत त्यांना घरकुल हे मिळालेलं नाहीये किंवा त्यांना घरकुल योजनेचा पहिला हप्ता देखील अजूनपर्यंत जमा झालेला नाही. त्यामुळे लक्षात घ्या की तुम्ही आता अर्ज केलात म्हणजे तुम्हाला लगेच घरकुल मंजूर होत नाही. शासनाकडून दोन्ही प्रकारे तपासणी झाल्यानंतर तुमचं घरकुल यादीमध्ये नाव आल्यानंतर सुद्धा तुम्हाला लगेच घरकुल मिळेल किंवा तुम्हाला लगेच घरकुलचा पहिला हप्ता जमा होईल असं होत नाही. तर 2018 ते 2025 या साधारण कालावधीमध्ये आपण जर पाहिलं तर 6 ते 7 वर्ष लागलेले आहेत. तर 2018 मधील लाभार्थ्यांना 7 वर्षानंतर किंवा 6 वर्षानंतर घरकुल मिळालेलं आहे. तर 2025 मधील लाभार्थ्यांना नेमकं कधी घरकुल मिळेल हे तुम्ही समजू शकता. आता साधारण शासनाकडे किती टार्गेट नेमकं दिलं जातं, शासनाकडे जर समजा जास्त टार्गेट आलं तर लवकरात लवकर घरकुल देखील मंजूर होतील. त्यामुळे आता टार्गेट शासनाकडे जास्त आहे, त्यामुळे लवकरात लवकर 2018 मधील लाभार्थ्यांना देखील घरकुल मंजूर झालेले आहेत. आता याच पद्धतीने जर शासनाकडे घरकुलचे टार्गेट जर लवकर आली किंवा घरकुलची टार्गेट जर जास्त आली तर 2025 मधील लाभार्थ्यांनी जे अर्ज केलेले आहेत त्यांना देखील लवकर घरकुल मिळू शकतं. मग ते शासनाच्या टार्गेटवरती अवलंबून असतं. त्यामुळे शासनाचं टार्गेट जर लवकर आलं तर तुम्हाला साधारण 6 महिन्यात देखील घरकुल मिळू शकतं किंवा 1 वर्षामध्ये देखील मिळू शकतं. आणि जर टार्गेट जर उशिरा आलं किंवा टार्गेट जर कमी आलं किंवा थोडक्या प्रमाणात आलं तर तुम्हाला घरकुल मिळण्यासाठी वेळ देखील लागू शकतो. मग तो 1 वर्षाचा असू शकतो, 6 महिन्याचा असू शकतो किंवा 2 ते 3 वर्षाचा देखील असू शकतो. किंवा जर टार्गेट जास्त शासनाकडे उपलब्ध झालं तर तुम्हाला 6 महिन्यात किंवा 1 महिन्यात देखील घरकुल मिळू शकतं. त्यामुळे लक्षात घ्या, ज्यांनी घरकुलसाठी अर्ज केलेला आहे त्यांचा अर्ज मंजूर झाल्यानंतर त्यांना घरकुल नेमकं कधी मिळेल या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सविस्तर माहिती जी आहे ती समजलेली असेल. ही माहिती जर आपणास उपयुक्त वाटली तर नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील ही महत्त्वपूर्ण उपयुक्त माहिती त्यांच्या माहितीसाठी जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रांनो, या संदर्भात आपल्या आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.